नमस्कार मंडळी, Pratu's life and living या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खास मनपूर्वक स्वागत आहे. महिलांनो, मैत्रमंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पिवळ्या रंगाच्या साडीवर आपण कुठकुठल्या रंगाचे, कोणकोणत्या रंगाचे कॉन्ट्रास्ट असे ब्लाऊज घालू शकतो. त्यासाठी हा व्हिडिओ आणि या व्हिडिओमधील इमेजेस तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. यातून तुम्हाला फार महत्त्वाची एक फॅशन टिप मिळून जाईल, ती म्हणजे कसल्याही प्रकारची, कुठल्याही प्रकारची, अगदी काठपदराची असो किंवा डिझायनर असो, पार्टीवेअर असो किंवा मग ऑर्गॅन्झा साडी असो, कुठल्याही प्रकारची पिवळ्या रंगाची साडी, हा एक कलर टोन आपण या आजच्या व्हिडिओसाठी सिलेक्ट केला आहे. कुठल्याही कार्यक्रमासाठी म्हणा, कशासाठीही म्हणा, जेव्हा तुम्ही पिवळ्या रंगाची साडी नेसाल तेव्हा त्या साडीवर कुठल्या रंगाचे ब्लाउजेस, कॉन्ट्रास्ट ब्लाउजेस जातील, मॅच होतील हे आपण पाहू शकतो. काय होतं, बऱ्याचदा आपण काय करतो, आपण जेव्हा साड्या विकत घेतो, आता आपल्याकडे कपाटात काय सगळ्या पिवळ्याच रंगाच्या साड्या नसतात, फार झाल्या दोन तीन पिवळ्या रंगाच्या साड्या असतात. मग त्या एकदा घालून झाल्या की त्या पुन्हा कुठल्या तरी कार्यक्रमात आपल्याला घालाव्याशा वाटत नाही. मग आपल्या घरातील आपल्या जाऊबाईंच्या, सासूबाईंच्या, आपल्या मैत्रिणीच्या आपण साड्या यूज करत असतो. मग त्या साडीवरील त्यांची ब्लाउजेस प्रत्येक वेळी आपल्याला बसतातच असं नाही ना. मग आपल्याकडे जर कुठलं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असेल जे की त्या साडीवर जाऊ शकतं, असं आपण मॅच पेअर करू शकतो. आता ह्या व्हिडिओमधून तुम्हाला एक फार महत्त्वाची टिप मिळून जाईल, म्हणजे आयडिया मिळून जाईल की कशा प्रकारची साडी असेल आणि त्यावर कुठल्या प्रकारचं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घातलं तर ते छान दिसेल. आता तुम्ही व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता ह्या इमेजेसमध्ये अशा प्रकारच्या अगदी साध्या कॉटनच्या साड्या असतात खादीमध्ये, किंवा मग अशा प्रकारच्या प्लेन पार्टीवेअर साड्या, अशा साड्यांवर, किंवा मग आता रेडीमेड ब्लाउजेस मिळतात ऑनलाईन अशा प्रकारे, जे की तुम्ही इमेजेसमध्ये बघत आहात. अशा प्रकारचे ब्लाउजेसही जर तुम्ही घेतले पिवळ्या साड्यांवर, तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय त्या पद्धतीने most of the most black, red, pink, green, blue अशा प्रकारच्या रंगांचे प्लेन ब्लाउजेस घालू शकता. हे बघा, जर साडी प्लेन असेल तर त्यावर तुम्ही कुठल्याही एका पर्टिक्युलर कलर टोनचं ब्लाऊज, जे की मग थोडंसं त्याच्यावर काम केलेलंही असू शकतं, असंही ब्लाऊज तुम्ही वापरू शकता, किंवा मग प्लेन ब्लाऊजही अत्यंत सुंदर दिसतं. मग त्याला साजेशी अशी छान मिनी मिनिमलिस्टिक अशी ज्वेलरी किंवा मग ज्या प्रकारचा लुक तुम्हाला हवा आहे तशा प्रकारचं. आता ह्या इमेजमध्ये बघा, ही ऑर्गॅन्झा साडी आहे, या साडीवर व्हाईट कलरचा ब्लाऊज पेअर केलेला आहे, तरी अत्यंत सुंदर लुक ही साडी देते. अशा पद्धतीने पिवळ्या रंगाच्या साडीवर तुम्ही पांढऱ्या रंगाचा ब्लाऊजही पेअर करू शकता.
नेहमी साडी आणि तिचा ब्लाऊज म्हणजेच जेव्हा तुम्ही कॉन्ट्रास्ट ब्लाऊज कॉम्बिनेशन्स पेअर करायची तुमची इच्छा असते, तु जेव्हा तुम्ही करणार असता तेव्हा साडीचा कलर बघायचा. जर साडीचा कलर ब्राईट असेल तर ब्लाऊजचा कलर टोनही ब्राईटच असायला हवा. ऑफ कलर टोनचा ब्लाऊज आणि ऑफ कलर टोनची म्हणजे ऑफ कलर टोनचं ब्लाऊज पीस असेल तर ऑफ कलर टोनची साडी पाहिजे आणि जर ब्राईट कलरची साडी असेल तर ब्राईट अशा रंगाचाच कुठलाही ब्लाऊज त्याच्यावर पाहिजे. मग त्याच्यावरील बुट्ट्या तुम्ही बघू शकता, त्या बुट्ट्यांना अनुसरून एखादा रंग, अशा पद्धतीने. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.